नमस्कार मित्रांनो, आता सकाळ सकाळ आलोय बघा वाडं न्यायला. गाडीत वाडं भरलेत. काय झालं, आलेलो केंड द्यायला रोडवर, जाता जाता रस्त्याच्या कडेला होतं, म्हणलं जाऊन यावं. तर वाडं भेटलेत मित्रांनो, 250 पेंड्या घेतल्यात आहे. आता संध्याकाळी पण त्यांना सांगितलंय की आपल्याला वाडं लागतील, बघू आता संध्याकाळी पण देतो बोललेत. झालं एका काम म्हणजे संगती दोन कामं झाले आज. सकाळ सकाळ बरं वाटलं, आता दुपारचं टेन्शन गेलं. चलो आता पुढे गेल्यावर दाखवतो तुम्हाला. अजून मेन रोड लय लांब आहे, आपल्याला तिथं जायचं आहे. मेन रोड भरपूर लांब आहे अजून. चला मित्रांनो, जाऊ. उन्हाळ्याच्या सुट्ट्या पडायच्या शाळेच्या, तेव्हा पण आम्ही एकत्र असायचो गुराकडं. शनिवार रविवार आला तरी पण हा भाऊ आपल्या सोबतच असायचा, संदेश. आणि ही बघा ही गुरं इथं आता आलोय, त्याने बसवल्यात म्हशी पाण्यात. आता वरती गेल्यावर दाखवतो. मम्मी गेले तिकडं, गावातली ट्रिप गेले लेडीजची, तिकडे गेले. त्याची पण मम्मी गेले. आणि आज तर बघा मित्रांनो पवन चक्क्या पण बंद आहेत. आणि हे बघा ही जुन्या काळातले आजोबा आहेत आमच्या गावचे. आणि चलो मित्रांनो वरती निघालेलो. बघा 10-12 दिवसापूर्वी हा तलाव पूर्ण वाहत होता. आता आमच्या तिकडे बघा मित्रांनो पाणी पूर्ण खाली जायला लागले आता. आता 15 दिवस लय ते अजून 5-6 दिवसात हा हे पण पाणी दिसायचं नाही. मग सगळी गुरं 2 टाइम होणार, सकाळी एकदा संध्याकाळी. आज सकाळी 8ला सोडायची ते 11-12ला घरी, आणि परत 4ला सोडायची ते 6-6:30 वाजेपर्यंत रानात परत घरी जाणार. हे आहे बघा इकडं आयुष्य आमचं, म्हणजे आमचं नाही सगळ्यांचंच, पण ते चांगलं आहे, मजा येते या लाईफमध्ये जागे. मित्रांनो आता पूर्ण डोंगरात आहे, बघू शकता तुम्ही. आता वाजले 4, घरी जायच्याच टायमिंगला ह्यांना काय होतं हो का, पूर्ण डोंगरात आहे आता, वरती येतात पूर्ण. आता घेतो त्यांना खाली आणि घराकडे जाताना पण व्हिडिओ काढतो, तुम्हाला दाखवीन शेडकडे जाताना. ऊन पण लय लागतंय, अजून 4 वाजले तरी. अजून ही घेऊन गेले की त्या गाया नाही जायचं मित्रांनो. चलो मित्रांनो आता आलोय शेड बशी.
थोडंच राहिलंय. गाया पाणी पित होत्यात. बकासूर बक्या भाई आपला तो का शेड तिथं आहे. चले ज्युपिटर. हो ही सगळी निघालेत घरी, राहिलेलं मागणं आले. आता आपली ड्युटी संपली मित्रांनो. आता जायचंय कोरेगावला. कोरेगावला मैदान पण आहे, तिथं दाखवतो मैदानावर गेल्यावर. चलो मित्रांनो, निघालोय आता कोरेगाव मैदानला. या महिन्याची मी आणि मित्र निघालोय आता एक आमच्या रोडला. सेमी फायनल बघा, सेमी फायनल बघाय निघालोय मित्रांनो. चला तिथं गेल्यावर दाखवतो तुम्हाला. मित्रांनो आलोय बैलगाड्यांपाशी, MIDC मैदान. मित्रांनो आता चौथा सेमी सुटतोय. बघा सुट्टीचं थरार दाखवतो तुम्हाला. सुट्टी चालू आहे मित्रांनो. मित्रांनो चौथा सेमी सुटतोय आता. मित्रांनो तिसरा सेमी सुटलाय, चौथा नाही.
आणि तिसऱ्या सेमीत लढत चालू आहे. कोण होणार तिसऱ्या सेमीमध्ये फायनल साठी पात्र?
ह्या बैलांना सेमी काढलाय.
आकाश गौरी.